नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराज. भारतामध्ये जेव्हा विमानाचा अपघात झाला तेव्हापासून आतापर्यंत सर्व जग कळकळत आहे आणि विचार करत आहे. विमानाचा जेव्हा अपघात झाला तेव्हा विमानाला आग लागली आणि त्या विमानामध्ये माणसे होती. त्या आगीमध्ये ती माणसे सुद्धा जळली. त्या माणसांचं काय हाल झाला असेल, त्या आगीमध्ये माणसे भाजून गेले असतील. हा विचार करून सर्व जग कळकळत आहे. पण मित्रांनो, माणसाने अनेक विचार केले पाहिजेत. म्हणजे जेव्हा माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी जनावरांचा बळी देतो, कोंबडी बकरे कापून त्यांना आगीमध्ये भाजतो, तेव्हा माणूस त्यांचा विचार करत नाही. त्या कोंबडीला, त्या बकरीला पण एक पिल्लू असते, त्याची पण मुलं असतात. त्यांच्या समोर तुम्ही त्याच्या आईला मारता आणि आगीमध्ये भाजता, तेव्हा त्यांच्या मुलांच्या मनाला कसे वाटत असेल? किंवा ज्या प्राण्याला तुम्ही मारता आणि आगीमध्ये भाजता तेव्हा त्याच्यावर काय परिस्थिती असेल, त्याला कसे वाटत असेल, त्याला किती त्रास होत असेल, हा पण विचार माणसाने करायला पाहिजे. जेव्हा माणसावर अपघात येतो तेव्हा माणूस कळकळतो, पण प्राण्यावर पण तुम्ही असे दया दाखवा. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मांसाहारामध्ये काहीच नाही. तुम्ही आजपासून शाकाहारी भोजन.